या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
राष्ट्रवादी काँग्रेस व संघर्ष ग्रुपच्या वतीने संदीप शेळके यांच्या वतीनेही शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादीचे सिन्नर तालुक्याचे भूमिपुत्र जितेंद्र आव्हाड व माणिकराव कोकाटे यांचे कौतुक करत अनेकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. SCN news साठी प्रकाश शेळके.
आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून श्रीमान उद्धव साहेबांचा जो शपथविधी झाला, त्याचबरोबर आमचे आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जयंत पाटील, छगनजी भुजबळ भुजबळ साहेब यांचा जो शपथविधी झाला, तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांचा शपथविधी झाला. आम्ही कार्यकर्ते खुश आहोत, कारण या महाविकास आघाडीने सगळ्यांनी एकच सांगितलं होतं, शेतकऱ्यांचा आम्ही सातबारा कोरा करू आणि आम्ही स्थिर सरकार देऊ. त्याबद्दल आम्ही शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, एन सी नॅशनल राष्ट्र भारतीय राष्ट्रीय काँग्रेस महाआघाडीचे सगळे सदस्य आम्ही जल्लोष करत आहोत आणि आम्हाला सगळ्या नवीन सरकारला खूप खूप शुभेच्छा.
महाआघाडीचे.
अत्यंत महत्त्वाचा असा महाआघाडीचा निर्णय झाला. सेनेचे मुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे उप मुख्यमंत्री, त्यात आपल्या काँग्रेसची भर झाली आणि आपल्या राज्याला, शेतकऱ्याला, गोरगरीब जनतेला जो न्याय न्यायचं काम केलं, असे आपले आदरणीय शरद पवार यांच्या मार्गदर्शन सरकार स्थापन झालं. त्याबद्दल आम्ही सर्व गोरगरीब जनता, शेतकरी जनता, सर्व नांदूर ग्रामस्थ, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व आमचे कार्यकर्ते यांच्या वतीने सर्व या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री तसेच सर्व आमदारांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मी मारुती पांडुरंग शेळके, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आणि मला इतका आनंद होतोय, त्या आनंदाचं मापत नाही का आमच्याकडं महाराष्ट्रात सेनेचा आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा हे तिन्ही मिळून जे पक्ष एकत्र आले आणि त्यांनी जो आम्हाला मुख्यमंत्री दिला तो मुख्यमंत्री आमच्या जीवाचा आहे. राष्ट्रवादी आमची एकदम काळजाचा तुकडा आहे. आणि यांनी फक्त एक शब्द दिलाय आम्हाला का आमचा
सातबारा.
सातबारा कोरा करायचा आहे आणि तेवढा कोरा करावा हीच आमची अपेक्षा आहे.
आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्यातील गोरगरीब जनतेला हवं असणारं सरकार खऱ्या अर्थाने आज स्थापन झालं. म्हणून आज सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज जल्लोष नांदूर शिंगोटे येथे साजरा केला. मी महाविकास आघाडीला माझ्या वतीनं, माझ्या सर्व तरुण मित्रांच्या वतीनं, नांदूर शिंगोटे परिसराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देईल. कारण जे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जे हवं होतं, महाराष्ट्राच्या सर महाराष्ट्र सरकारचं ज्यांनी नेतृत्व करावं, या महाराष्ट्राचे जाणते राजे आदरणीय शरद पवार साहेब यांच्या यांच्या नेतृत्वाची या महाराष्ट्रातील सर्व गोरगरीब शेतकरी वाट बघत होते. खऱ्या अर्थाने आज शेतकऱ्यांचं स्वप्न पूर्ण झालं, कारण की या महाराष्ट्राला एक जाणत्या राजाची गरज होती. त्या पद्धतीनं आज महाराष्ट्राला हवं असलेलं सरकार भेटलं. मी या सरकार स्थापनेसाठी खूप खूप शुभेच्छा देईन. आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनाही माझ्या वतीनं, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं शुभेच्छा देईन. तसेच या तालुक्याचे भूमिपुत्र आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब, आदरणीय माणिकराव शिवाजीराव कोकाटे साहेब आणि सर्वांचे लाडके नेते या जिल्ह्याचे छगन भुजबळ साहेब यांनाही मी शुभेच्छा देईल. आणि जेवढे मा जेवढे मा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नवनिर्वाचित आमदार झाले यांनाही शुभेच्छा देतो. महाराष्ट्रातील सर्व सर्व आमदारांकडून आम्ही चांगली कामं होतील याची अपेक्षा ठेवतो, त्याच्यात काही शंका नाही. पुन्हा एकदा हे महाविकास आघाडीच्या सरकारला माझ्या वतीनं, माझ्या ग्राम नांदूर शिंगोटे युवकांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तसेच या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने संघर्ष केला युवकांचं प्रेरणास्थान आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांनाही आम्ही सर्व तरुण शुभेच्छा देईल. त्यांच्या संघर्षाला खऱ्या अर्थाने आज यश आलं. या अजिंक्य योद्ध्याने पाच वर्ष संघर्ष केला, पाच वर्ष लढत राहिला, विरोध विरोधी पक्ष नेता म्हणून एक असा आदर्श घडवला. त्यामुळे आम्ही विशेष करून धनंजय मुंडे साहेबांचे आभार मानल, आमदार जितेंद्र आव्हाड साहेबांचे आभार मानल आणि या तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार आदरणीय माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांनाही आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. आणि यापुढे भरीव कामं होतील याच्यात काही शंका नाही. हा तालुका, हा महाराष्ट्र एक विकासाच्या दिशेने चाललेला आहे, याच्यात काही शंका नाही. एक अनुभवी आमदार पुन्हा एकदा या तालुक्याला लाभला, त्यामुळे आम्ही कोकाटे साहेबांचे पुन्हा एकदा आभार मानतो, शुभेच्छा देतो.
संघर्ष ग्रुप, संघर्ष ग्रुप, संघर्ष ग्रुप.
आणि तसेच पुन्हा एकदा नांदूर शिंगोट्याच्या वतीने शुभेच्छा देतो आणि संघर्ष ग्रुप सिन्नर तालुका याच्या वतीने शुभेच्छा देतो.